मी Swati Swati Sandbhor YouTube channel तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर चला वेळ न घालवता आपण मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहा मी एक वाटी मसूरची डाळ घेतलेली आहे. इथे मी एक वाटी मसूरची डाळ घेतल्यानंतर आपण एका पसरट भांड्यामध्ये घेऊया आणि त्यानंतर आपल्याला ही डाळ स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे. डाळीवर काही पावडर वगैरे असते त्यामुळे डाळी नेहमी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी हाताने चोळून डाळ स्वच्छ धुवून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे पाहू शकता तुम्ही डाळीवर कसं पांढरं पाणी आलेलं आहे, त्यामुळे इथे आपल्याला नेहमी डाळी ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर चला डाळ धुवून झालेली आहे तर एका साईडला ठेवूया. तोपर्यंत इथे आपण दुसरी तयारी करणार आहोत. तर इथे पहा मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातली. इथे मी सात ते आठ लसूण पाकळ्या घेतल्या होत्या. तर लसूण घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं खोबरं घालायचं आहे. इथे मी सुक्कं खोबरं वापरलेलं आहे. तुम्ही सुक्कं खोबऱ्याच्या ठिकाणी ओलं खोबरं वापरलं तरी चालणार आहे. आलं घालायचं आणि आपल्याला पाणी न घालता याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तिथे पाहू शकता मी थोडंसं जाडसर वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर एका साईडला कुकर गरम करून घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपण छोटा चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी तेलावरती छान आपल्याला तडतडून द्यायची आहे. आज मी तुम्हाला मसूरच्या डाळीपासून मस्त अशी रेसिपी दाखवणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. मोहरी तडतडली की आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरेसुद्धा छान तेलावर व्यवस्थित तडतडले की मस्त अशी जिऱ्याची आणि मोहरीची फोडणी बसते. तर चला जिरा आणि मोहरी तडतडली आहे. त्यानंतर इथे मी हिंग घातलेलं आहे. थोडंसं हिंग घातलं की आपल्याला मोठ्या आकाराचा एक लाल बुंद असा टोमॅटो कट करून घ्यायचा आहे आणि टोमॅटो घालायचा आणि मस्त असा तेलावर परतवून घ्यायचा आहे. पहा इथे टोमॅटो छान अगदी परतलेला आहे. त्यानंतर आपण मिक्सरला वाटण तयार करून घेतलं होतं, ते वाटण घालायचं आहे आणि आपल्याला दोन ते तीन मिनटं हे वाटण छान अगदी व्यवस्थित तेलावरती परतवून घ्यायचं आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सगळ्यात आधी माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तर इथे पहा टोमॅटोवर वाटण मी छान अगदी व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे. तुम्ही जर या पद्धतीने मसूरची रेसिपी केली तर कोणती भाजी करण्याची सुद्धा गरज नाही. अगदी घरामध्ये काही भाजीला नसेल तर अगदी तुम्ही झटपट ही रेसिपी करू शकता. तर पहा इथे वाटणसुद्धा अगदी छान परतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे दोन चमचे कांदा लसूण मसाला घालणार आहोत. जे आपण पोहे खाण्यासाठी यूज करतो चमचे ते इथे मी वापरलेले आहे. तर आपल्याला दोन चमचे कांदा लसूण मसाला, त्यानंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घालणार आहोत. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा गोडा मसाला घालायचा आहे. इथे मी गोडा मसाल्याचा वापर केलेला आहे. तुम्ही गोडा मसाल्याच्या ऐवजी कोणतासुद्धा गरम मसाला यूज केला तर या ठिकाणी चालणार आहे. तर पहा मसाले परतताना मी अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे, म्हणजे मसाले कुकरला खाली लागणार नाही आणि छान अगदी व्यवस्थित परतले जाईल.
तर पहा इथे मसालेसुद्धा अगदी मस्त असे परतलेले आहे. त्यानंतर आपण धुवून घेतलेला मसूर घालूया आणि तो सुद्धा मस्त असा एखाद मिनिटभर आपल्याला परतवून घ्यायचा आहे. नेहमी काय असतं माहिती आहे का, आपल्या फ्रीजमध्ये भरपूर साऱ्या भाज्या असतात, पण कोणती भाजी करावी हे प्रत्येक लेडीजला पडलेला प्रश्न असतो. सुक्की केली की भातासंग काय करायचं असा प्रत्येक लेडीजला हा प्रश्न पडतो. तुम्ही जर ही मसूरची आमटी केली ना, तुम्ही भातासंग किंवा भाकरीसंग सुद्धा खाऊ शकता. अगदी भन्नाट चवीची आमटी तयार होते. तर इथे पहा मसूर अगदी छान व्यवस्थित मी परतवून घेतलेला आहे. मसूर परतला की एका साईडला मी गरम पाणी करून घेतलं होतं, तर आपल्याला त्यामध्ये गरम पाणी घालायचं. अगदी मी कोमटच पाणी करून घेतलं होतं. तर आपल्याला पाणी घालायचं आणि छान व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला इथे गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि छान व्यवस्थित इथे मी मिक्स करून घेते. तर इथे मी पाणी अजून थोडंसं पाणी घालते आणि छान अगदी व्यवस्थित हे मिक्स करून घेते. तर थोडीशी मला घट्टसर ही आमटी हवी होती म्हणून मी इथे बेतानीच पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर थोडी सैलसर आमटी हवी असेल तर तुम्ही थोडंसं पाणी एक्स्ट्रा घालू शकता. तर पाणी घातल्यानंतर मस्त असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आमटीला रंग देखील खूप सुंदर आलेला आहे. त्यानंतर मीठ घातलं की व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला ह्याच्या दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. अगदी झटपट ही आमटी तयार होते. तर दोनच शिट्ट्यांमध्ये डाळ अगदी छान शिजते. तर चला दोन शिट्ट्या कुकरच्या घेऊया. तर दोन शिट्ट्या झाल्यानंतर इथे पाहू शकता मी कुकर थंड करून घेतलेला आहे. तर इथे मी तुम्हाला झाकण काढून दाखवते. काय वा मस्त ह्या घरभर या आमटीचा वास सुटला होता. तुम्ही भातासंग किंवा भाकरीसंग किंवा चपातीसंग सुद्धा खाऊ शकता. तर इथे पाहू शकता मी थोडीशी घट्टसर आमटीही ठेवलेली आहे, म्हणजे आपल्याला चपातीसंग सुद्धा खाता येते, भाकरीसंग सुद्धा खाता येते. त्यानंतर व्यवस्थित मिक्स केलं की आपल्याला मस्त अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त आपली गरमागरम आमटी खायला तयार झालेली आहे. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर चला तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.